गावरान भेंडीचे भरीत वाटण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे लसूण पाकळ्या 10 ते 12, वांगी 5, हिरवी मिरची 6, गावरान भेंडी 8 ते 10, बारीक चिरलेली कांद्याची पात आणि हिरवे टोमॅटो. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये चिरलेली हिरवी मिरची चांगल्या प्रकारे वाफून घ्यायची आहे. ही हिरवी मिरची चांगली वाफल्यानंतर बाजूला काढायची आहे आणि नंतर त्याच कढईमध्ये वांगे, हिरवे टोमॅटो आणि बारीक चिरलेली गावरान भेंडी टाकून चांगल्या प्रकारे वाफवून घ्यायचे आहे. हे वाफत असताना त्यामध्ये आपल्याला वाटीभर पाणी टाकावे लागेल. वाटीभर पाणी टाकून हे वर टाकलेले सर्व साहित्य चांगल्या प्रकारे हलवून त्याच्यावर एक प्लेट झाकून ठेवायचे आहे. अशा प्रकारे 5 मिनिट वाफ देऊन घेतल्यानंतर आपण पाहू शकता हे मिश्रण चांगले वाफलेले आहे. आता एका खल्लूमध्ये थोडेसे जिरे टाकून अगोदर वाटून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची टाकून अगोदर वाटून घ्यायचे. त्याच्यानंतर त्यामध्ये वाफवून घेतलेले सर्व साहित्य म्हणजे वांगे, हिरवी वांगे, भेंडी आणि हिरवे टोमॅटो वाटून घ्यायचे आहेत. नंतर हे वाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली पात टाकायची आहे. तसेच चवीप्रमाणे मीठसुद्धा घालायचे आहे. अशा प्रकारे वांगे, हिरवे टोमॅटो आणि भेंडीचे भरीत तयार होईल.